रामकृष्ण हरी. ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण गणेश चतुर्थी विशेष अतिशय सुंदर आणि मन प्रसन्न करणारे असे गणेश गीत घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की
काय सांगू काय मागू काय घुमतय माझ्या मनात, काय सांगू काय मागू काय घुमतय माझ्या मनात, काय सांगू काय मागू काय घुमतय माझ्या मनात. गोड गुपित हे सांगते, गोड गुपित हे सांगते मी बाप्पाच्या कानात. काय सांगू काय मागू काय घुमतय माझ्या मनात, काय सांगू काय मागू काय घुमतय माझ्या मनात. मी गरीब उपवर पोर, आई बापाच्या जीवाला घोर. मी गरीब उपवर पोर, आई बापाच्या जीवाला घोर. कर जुळता तुझ्या समोर येता, कर जुळता तुझ्या समोर येता, तू कृपा केली थोर. मस्तकावरी पडल्या अक्षदा, मस्तकावरी पडल्या अक्षदा, जणू चांदन उन्हात. काय सांगू काय मागू काय घुमतय माझ्या मनात, काय सांगू काय मागू काय घुमतय माझ्या मनात. तुझ्या दर्शना किती वेळ, पाणी डोळ्यात सांज सकाळ. तुझ्या दर्शना किती वेळ, पाणी डोळ्यात सांज सकाळ. भावभक्तीचा झाला मेळ, दिले पोटी श्रद्धेचे फळ. भावभक्तीचा झाला मेळ, दिले पोटी श्रद्धेचे फळ. गुणी लक्षणी माझा घरधनी, गुणी लक्षणी माझा घरधनी, ठेव तू त्याला सुखात. काय सांगू काय मागू काय घुमतय माझ्या मनात, काय सांगू काय मागू काय घुमतय माझ्या मनात. तू केली सारी किमया, स्त्री जन्म सार्थक कराया. तू केली सारी.
किमिया, स्त्री जन्म सार्थक कराया. ही कृतार्थ माझी काया, मन धावे तुझ भेटाया. ही कृतार्थ माझी काया, मन धावे तुझ भेटाया. पुत्र बुद्धीचा दे रे नवसाचा, पुत्र बुद्धीचा दे रे नवसाचा, हेची मागण मनात. काय सांगू काय मागू काय घुमतय माझ्या मनात. काय सांगू काय मागू काय घुमतय माझ्या मनात. काय सांगू काय मागू काय घुमतय माझ्या मनात.